पण परिसराला कोणाचाही लग्न सोहळा असो, सुखाचा असो, दुःखाचा असो, सगळ्याला एक शब्दरूपता देण्याचं एक देवांनी दिलेली त्यांना देणगी होती. एक हसतमुख प्रसन्न स्वरूपाचा चेहरा पडलेला या माणसाचा कधी पाहिलाच नाही आपण. अशा स्वरूपाचं एक आदर्श व्यक्तिमत्व या गावच्या असलेल्या तंटामुक्ती अध्यक्षपद ज्यांनी भूषवलं, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचं असलेलं आजीव सदस्यपद त्यांनी स्वीकारलं आणि त्याचबरोबर मुळशी केसरीचं असलेलं जवळजवळ पंधरा वर्ष ज्यांनी खजिनदारपदही सांभाळलं, गव्हर्नमेंट सर्वंट असताना खडकी ॲम्युनेशन फॅक्टरीच्या जवळ तिथं, त्याचबरोबर तिथल्या असलेल्या कामगारांचंही सुंदर स्वरूपाचं नेतृत्व एक कामगार नेता म्हणून सुद्धा, या सगळ्या भूमिका बरं वारकरी संप्रदाय आणि इथलं समाज जीवन, संस्कृती, धर्म याला अनुसरून आणि समर्पित झालेलं जीवन. बरोबर एक वर्षापूर्वी इहलोकीची यात्रा सोडून परलोकीची यात्रेला महाप्रस्थान झालं. दशक्रियेलाही आपण पाहिलं प्रचंड कोसळणारा पाऊस आणि आजही श्राद्धाला मांडव मोठं नियोजन होतं. देव म्हटले थोडं माझ्या समोर या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, म्हणजे तिथं देवाचं दार नाही असं नाही काय समजू आपण. चला ठीक आहे, आपण इच्छा एक ठेवत असतो आणि दैव आपल्या अंतःकरणामध्ये एक वेगळं ठरवत असतं, असं काय अंतर नाही जास्त, पण असो. त्यांच्या पश्चात असणाऱ्या त्यांच्या असलेल्या धर्मपत्नी श्रीमती प्रतिभा ना प्रतिभाताई असतील, त्याचबरोबर त्यांच्या असणारे सुपुत्र शुभम असेल, त्याचबरोबर त्यांच्या सुकन्या ऋतिका, एक मुलगा एक मुलगी, त्यांच्या असलेल्या परमपूज्य मातोश्री श्रीमती शाहूबाई निवृत्ती पवार, ज्यांच्या हातून पाणी प्यायचं त्यांना पाणी पाजण्याचा दुर्दैवी प्रसंग आईवर यावा. दहाव्याच्या वेळेसही प्रचंड स्वरूपाचा पाऊस आणि मंदिरातच आपण म्हणजे तिथलं मंदिरात आणलं आणि आता पण इथलं मंदिरातच देवाला सांगायचं माझ्याजवळ या, माझ्याजवळ या. आता देवाला एवढी प्रार्थना आहे तुम्ही त्यांना पायाच्या जवळ घ्या, जवळ घ्या. यासाठीच कीर्तन आहे. समाजाचं असलेलं जीवन खूप चांगल्या पद्धतीने ठेवण्याचं काम या माणसाने केलं, आपल्या बोलण्याने, आपल्या वागण्याने, आपल्या जगण्याने. निमंत्रण असो कळलं की तिथं उपस्थित राहायचं, एकटं नाही, लवाजम्यासहित उपस्थित राहायचं आणि तिथल्या कार्यक्रमाची रंगत आणायची. बरं कोण बोलत असलं की मला द्या बोलाय, मला जरा बोलू द्या, अजिबात नाही, चाललंय चालू द्या. नसल मग सहज जर आलं, डिमांड नव्हती, पण त्यांना पाहिल्यानंतर बाकीच्या बोलणाऱ्यांनी त्यांच्या हातात माईक द्यावा आणि त्यांनी ती असलेली सभा रंगवावी.
नुसती नुसती रंगवावी नाही, त्या सगळ्यांचा आदर सन्मान पदासहित करावा, क्रमवारीतेने करावा, हे प्रचंड स्वरूपाचं कौशल्य. नाही तर माणसं पाहिल्यानंतर माणसांचे पाय लटलट करतात आणि कुठे कुठं घाम फुटतो हे ज्याचं त्याला माहिती आहे. पण एक सभाधीटपणा असा एक शब्द आहे, एक सभाधीटपणा होता. बरं, त्या नेतृत्वामध्ये नाही तर बोलणारे पण बरेच आगाव असतात. बोलता बोलता सुद्धा कधी कधी माणूस बोलण्याच्या नादात त्याला जोश जोशमध्ये होश राहत नाही आणि सगळे प्रतिसाद देतात. मग कधी कधी एखादा शब्द घसरतो आणि समाज तेच टिपून असतो, असं नव्हतं बोलायला पाहिजे. पण अशी कोणत्याही शब्दाची चुकी कधी ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केली नाही, शब्द ब्रह्माची उपासना केली, काळ्या मातीची सेवा केली आणि तांबड्या मातीशी इमान राखलेल्या या पैलवानाला विनम्र अभिवादन करताना नामदेव महाराजांच्या भाषेत बोलावं लागेल.
केले दिगंबर ईश्वर विभूती, केले दिगंबर. जावे तेथे पावे मान, जावे तेथे पावे मान, हो जावे तेथे पावे मान, हो जावे तेथे पावे मान, जावे तेथे पावे मान.
चाली बोलिले वचन, चाले बोलिले वचन, चाले बोलिले वचन, चाले बोलिले वचन, जावे तेथे पावे मान, जावे तेथे पावे मान.
बरोबर गोवाजे,
बार
बरोबर गोवाजे, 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 बरोबर.
त्या पहाटेच्या शाहूबाईंनी ह्यांचा डबा करायचा, ह्यांनी सगळ्या गावातलं फिरायचं आणि मग पुण्यातल्यांना सगळ्यांना डबा द्यायचा, मग आपल्या पुन्हा कामावरती जायचं.
आणि हे असलेलं जणू काही समाजाच्या प्रत्येक घटकाला जाऊन भेटण्याची भिडण्याची असलेली परंपरा कळत नकळत त्याच गुणांची भूमिका माझ्या बापे मज दिदले भातुके म्हणून ही कौतुके क्रीडा करी, ती समाजसेवेची, ती समाज जोडण्याची नाळ शरदरावांच्या अंतकरणामध्ये आली. अनेक पैलवान या ठिकाणी मोठ्या संख्येने वस्ताद उपस्थित आहे. अनेकांना त्यांनी गुरुस्थानी मानलं, त्यांना काहींनी गुरुस्थानी मानलं. अशा स्वरूपाचं एक आदर्श व्यक्तिमत्व. वेळ खूप झालेला आहे, ऊन मी म्हणताय, पावसाने सांभाळलेलं आहे. तर असो, त्यांच्या असलेल्या धर्मपत्नी, प्रचंड स्वरूपाचा पुढचा असलेला मोठा असलेला प्रवास, पण राहो दोन लाल सुखी, एक मुलगी आहे मुलगा आहे. लपे करमाची रेखा कुंकवाच्या खाली, पुसून गेलं कुंकू रेखा उघडी पडली. फुटल्या बांगड्या तरी हातातली कर्तृत्व फुटली नाही, गळ्यातलं मंगळसूत्र तुटलं तरी शपथ सुटली नाही. नका नका आया बाया नका करू माझी कीव, झालं झालं समाधान मला मला माझा जीव. ज्योतिषा ज्योतिषा दारी नको येऊ, माझं दैव माझं मला, माझा हात नको पाहू. फार एका महा महात्म्यांची वाक्य ऊर्जा देतात म्हणून बोलतोय बरं. भविष्य पाहणाऱ्यांकडे जाऊ नका, भविष्य बदलवणाऱ्यांकडे जा. भविष्य संतांचा विचार बदलवतो, देवाचं नामस्मरण आणि सत्कर्म भविष्य बदलवतं. लक्षात घ्या. तया सत्कर्मी रती वाढो, ज्ञानेश्वर महाराज विनाकारण म्हटले होते का, चांगलं काम करायला इंटरेस्ट होळो सगळ्यांना, कारण की चांगल्या कर्माची फळं चांगलीच मिळतात, चांगलीच मिळतात. म्हणून पाठीमागे शुभम असेल, ऋतिकाताई असतील, आईच्या अंतकरणाला कोणत्याही कृतीने उक्तीने दुःख श्रद्धांजली ठरेल. मागे कामगार नेते वगैरे दहाव्याला बोलले होते की पुढे नोकरीचं आम्ही काय करू, आम्ही पण नाही फॉलोअप वगैरे घेतला, पण पुढं काय काही कुटुंबाची बाकीची व्यवस्था त्यांनी तसं काही करून ठेवलेलंच आहे. परंतु आयुष्याची भाकरी पुढं मुलाला मिळाली का, अनुकंपा तत्वावर ताईंना नोकरी मिळाली का नाही, मी पण जायला पाहिजे होतं, विचारायला पाहिजे होतं, पण नाही विचारलं, ही माफी. परंतु असो, मित्रपरिवार आहे, बाकीच्या त्यांच्या कामगार संघटनेचे काही नेते असतील, खूप आत्मीयतेने त्यांच्याविषयी बोलले तर तीही जबाबदारी असते. केवळ इथं येऊन श्रद्धांजली वाहणं शाब्दिक स्वरूपाचं ते तर महत्त्वाचं आहेच, गरजेचंच आहे. कारण की मुंग्या विनाकारण मिठाच्या बरणीला लागत नाही, गुळाच्या किंवा साखरेच्याच बरणीला लागतात. एवढा समाज इतका न बोलवता येतो, कळलं की येतो, याचं कारण काहीतरी एक मॅग्नेटिक पॉवर असते, एक चुंबकीय शक्ती असते जगण्या वागण्यातली आणि चरित्राची. प्रशंसा तो चरित्र की होनी चाहिए, चित्र की नहीं. चित्र तो एक दिन में बनता है, चरित्र बनाने के लिए पूरी जिंदगी देनी पडती है. आणि म्हणून एका एका हळव्या बापाचं एक मिनिटाचं गाणं. सांग प्रिये मला जरा घराची खुशाली, सांग कसा आहे माझा चकुला चकुली, कधी येणार बाबास म्हणतात का ग, माझी मुलं माझ्यासाठी रडतात का ग, सांग त्यांना तुमचा बाबा नाही रे निष्ठुर, तुमच्या भल्यासाठी गेला आहे दूर दूर, अनवाणी चालतो पाऊले रक्ताळली, सांग प्रिये मला जरा घराची खुशाली. जे ना मला मिळाले ते द्यायचे तुम्हाशी, सर्व सुखे ठेवायाची तुमच्या पायापाशी. ऑफिसर करायाचा माझ्या छकुल्याला, राजपुत्र आणायाचा माझ्या छकुलीला. पुन्हा एकटेपणाचा शाप असे भाळी, सांग प्रिये मला जरा घराची खुशाली. बाप तरी कसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब दिसणार कसा. बाप म्हणजे लेकरांची अव्यक्त माऊली, घर उजळण्यासाठी करी आयुष्याची हो.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदा.
हरे विठ्ठल. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
शेवट.